नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. रस्त्यात भरगच्च प्रवाशांची बस थांबवली आणि ड्रायव्हरचं नमाज पठण, व्हिडिओ व्हायरल. कर्नाटक राज्य रस्ते वाहतूक महामंडळाच्या K S R T C bus चालकानं कर्तव्यावर असताना प्रवाशांनी भरलेली बस रस्त्यातच थांबवली आणि नमाज पठण केल्याचा धक्कादायक प्रकार पाहायला मिळालाय. ही घटना कर्नाटकातील हुबळी येथील असल्याची माहिती आहे. सरकारी बस थांबवून प्रवाशांना उशीर केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान कर्नाटकमधील या बस चालकाच्या नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यावर कर्नाटकच्या वाहतूक मंत्र्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. दोषी आढळल्यास कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार बस चालकाचं नाव ए के मुल्ला असं असून बस चालक नमाज पठण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. ही बस हुबळी आणि विशालगड दरम्यान धावत होती. बस क्रमांक के ए सत्तावीस एफ झिरो नऊ चौदा आहे. यावेळी चालकानं रस्त्याच्या मधोमध बस थांबवली आणि यानंतर तो बसच्या सीटवर बसला आणि नमाज पठण करू लागला. बसमधील एका प्रवाशानं ड्रायव्हरचा व्हिडिओ बनवलाय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ पोस्ट केला. या घटनेचा सोशल मीडियावर निषेध व्यक्त केला जातोय.